Ringan हा तुमच्या काळजाला हात घालणारा आणि एक सर्कल कंप्लीशन करणारा असा सिनेमा आहे. या सिनेमामधील शोधाचं रूपक हे ज्या पद्धतीने मांडलंय, कर्जबाजारी शेतकऱ्याची व्यथा आणि त्या चिमुरड्याच्या आईचा असणारा शोध, या सगळ्यामध्ये असणारी तत्वन मूल्य, या सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने एक त्याचा एक वेगळा कॅनव्हास ज्या पद्धतीने दिसतो त्यामुळे गोष्ट एका वेगळ्या उंचीवर जाते. सिनेमा ज्या पद्धतीने आकार घेतो त्यामध्ये असणारा एक प्रांजळपणा आहे, एक प्रामाणिकपणा दिसतो. राष्ट्रीय पुरस्काराची मोहर उमटली आहे म्हणून त्याचा कौतुक सोहळा नाहीये. गोष्ट ज्या पद्धतीने आकारास येते आणि त्यामधलं सिनेमॅटिक अप्रोच हा फार महत्त्वाचा वाटतो. नववास्तववादाचा असणारा ज्या पद्धतीचा इथे दिसणारा एक जो आवाका आहे तो महत्त्वाचा वाटतो. ज्या पद्धतीने एक उंची खरं तर सिनेमाला मिळत असते, ज्या पद्धतीने सिनेमा आकार घेत असतो, त्या पार्श्वभूमीवर मकरंद मानेचा असणारा हा पहिलाच प्रयत्न आहे, त्यामुळे निश्चित याला एक वेगळं महत्त्व आहे. राजू पाटील आणि संजय जाधवच्या तालमीत मुळाक्षर गिरवलेला हा कलंदर, ज्याने ही गोष्ट मांडताना त्याच्या जगण्याचा असलेला तुकडा हा ज्या पद्धतीने मांडलाय, भिरकावलाय, त्यामधील सच्चाई भावते. शशांक शेंडे हा प्रचंड ताकदीचा कलावंत आहे. त्याच्या व्यक्त होण्याच्या इतक्या वेगवेगळ्या छटा आहेत, त्यामध्ये असणारा एक वेगळा रंग हा नेमका टिपून त्या एकमेकांपेक्षा वेगळ्या असणारा छटा दाखवण्याचं कसब त्याने इथे आपल्याला वेगळ्या अर्थानं त्या शोकेसमध्ये मांडलं. या सगळ्या गोष्टींमध्ये असणारा एक वेगळा माहोल इथे बनतो. मकरंद मानेचं विशेष कौतुक करावं लागेल, कारण कोणत्याही फिल्म स्कूलमध्ये गेल्यावर पहिली फिल्म करताना लहान मुलांसोबत करू नये असा एक अलिखित संकेत सांगितला जातो, पण या सगळ्या नियमांना धाब्यावर बसवून त्याने आपली एक गोष्ट मांडली, वडील आणि मुलाची गोष्ट. कर्जबाजारी असलेला अर्जुन म्हणजे शशांक शेंडेला आता गहाण पडलेली जमीन सावकाराच्या तावडीतून सोडवायची आहे. त्यासाठी तो सगळ्या आप्तस्वकीयांकडे आर्थिक मदत मागत फिरतोय. असा मजल दरमजल प्रवास करत तो विठुरायाच्या पंढरीत पोचतो. तिथे त्याची उदरनिर्वाहाची सोय होते. या सगळ्या प्रवासात त्याची पत्नी देवाघरी गेली आहे असं त्याने अभिमन्यूला, त्याच्या लहान मुलाला आबडूला सांगितलंय. त्यामुळे त्या चिमुरडाला असं वाटतं की देवाच्या भूमीत जर आपण आलोय तर या भूमीत त्याची आई नक्की सापडेल. त्यामुळे त्याचा तो आईचा शोध सुरू आहे, पण त्या पलीकडे जाऊन वडिलांचं अर्थार्जन करून आपली जमीन सोडवण्याचा प्रयत्न आणि त्यासमोर एक मोह ज्या पद्धतीचा असतो त्याचा एक पर्याय, एक ऑप्शन येतो. या सगळ्यामध्ये अर्जुन शॉर्टकट घेतो का, या सगळ्या मोहाच्या पल्ल्याड असणारा तो मार्ग निवडतो.
या सगळ्याची रंजक कहाणी म्हणजे रिंगण आहे. रिंगण हे नाव इतकं समर्पक आहे, त्यामधील संवेदनशीलता ही या मातीतील आहे म्हणून ती काळजाला भिडते. त्यामुळे गोष्ट बाप मुलाच्या शोधाची, कोवळ्या मुलाच्या भावविश्वात आई नसण्याची, त्यामधली असणारा तो व्हॅक्यूम, ती पोकळी दाखवणारी, तिथे त्याला समजून घेणारा दादा भेटणं, वडिलांशी अबोला धरणं, त्यावेळीचं त्याचं शब्दांपलीकडल्या नात्याची वीण जी आहे, जी मकरंदने ज्या पद्धतीने बांधलंय ते पाहणं खरंच इंटरेस्टिंग आहे. शशांक शेंडे हा अत्यंत सेन्सिबल आणि सेन्सिटिव्ह अभिनेता आहे. त्याच्या व्यक्त होण्याच्या शक्याशक्यता, प्रोबॅबिलिटीज पडताळून तो पाहतो. गरिबी आणि हतबलतेने ज्या वेळेला मुलाला जेवणाच्या वेळी बिस्किटाचा पुडा तो पुढे करतो, त्याने तो झिडकारला, त्या दोघांमध्ये असलेला जो सिक्वेन्स आहे, नंतरचं त्यांच्या दोघांमधलं असणारं एक छोटंसं भांडण आहे, क्लायमॅक्स अगोदरच्या उपरतीचा सिक्वेन्स, या साऱ्या गोष्टी शशांकने ज्या पद्धतीने मांडल्या ते इतकं ताकदीचं आहे, कारण त्याच्यातला अभिनेता म्हणून कस लावावा अशा पद्धतीची ही अर्जुनची व्यक्तिरेखा आणि त्यानेही त्याला एक वेगळं एक व्हॅल्यू ॲडिशन करणारं एक स्वतःच असं स्वत्व त्याला बहाल केलंय. त्याच्या आणि साहिल जोशी या चिमुरड्याची असणारी केमिस्ट्री, त्यांनी हतबलतेच्या छटा ज्या पद्धतीने दाखवल्यात, अभिमन्यू ज्या पद्धतीने त्याने साकारला आहे, त्याची असणारी समज आणि त्याच्याकडून काम करून घेताना व्यक्त झालेला तो, या सगळ्या गोष्टीचा परिपाक आपल्याला या सिनेमात दिसतो. सुहास शिरसाटने साकारलेला अर्जुनचा सहकारी उत्तम पद्धतीने त्याने रंगवलाय. त्यामधला बिटवीन the lines या नेमकेपणाने उमटले. उमेश जगतापने साकारलेला मित्र हा वेगळ्या छटेचा आहे. सुचित्रा साठेचं संकलन आणि त्याच्यामधली भावपरिपोषता अधिक गहिरी करणारी आहे. भावनांचं आंदोलन आणि त्यामधल्या ठेहरावाला कुठेही धक्का लागलेला नाही, हे या संकलनाचं शक्तिस्थान म्हणता येईल. अभिजित आबदेच्या छायाचित्रणात असलेला रॉनेस तितकाच निगुतीने जपला गेलाय हे जाणवतं. रोहित नागभिडेच्या संगीतात असलेला नाद सिनेमाला एका वेगळ्या उंचीवर नेतो. पूर्वार्ध हा काहीसा तुलनेने संथ वाटतो आणि काहीसा तुकड्या तुकड्यांमधला विखुरलेलाही वाटतो. पैसे मागण्याचे सिक्वेन्स आणि तो स्ट्रगल हा काहीसा लांबलाय असंही वाटून जातं. राष्ट्रीय पुरस्कार मिळाल्यानंतर वर्ष लोटल्यानंतर सिनेमा प्रदर्शित होतो, पण त्यासाठी लँडमार्क्सच्या म्हणजे लँडमार्क फिल्म्सच्या विधी कासलीवालचं कौतुक करायला हवं की ती या सिनेमाच्या पाठीशी कोणतीही कमर्शियल गणितं समीकरणं नसताना पैसे गुंतवायला तयार झाली. अन्यथा ही कलाकृती आपल्यासमोर तितक्या ताकदीने आली नसते, कारण अभावानेच अशा सिनेमांच्या पाठी मोठी चॅनल्स व वितरक उभे राहतात. कारण हे सिनेमे कलात्मक आणि गुणात्मकदृष्ट्या उत्तम असून सो कॉल्ड बिझनेस मॉडेलच्या चौकटीत बसत नसल्यामुळे हे गणित गोंधळात गरगरतं. पण आता रिंगण आपल्यासमोर आला. हा सिनेमा का पाहावा? सिनेमा अधिक गहिरा आहे. नात्यामधील ओलावा, तत्व, मूल्य यांच्यावर अप्रत्यक्षपणे भाष्य करणारा नववास्तववाद आणि रूपकतेचं एक वेगळा आलेख मांडणार. का टाळावा? पूर्वार्ध काहीसा संथ वाटतो. थोडक्यात काय, सर्कल कंप्लीशन करणारं असं हे रिंगण आहे. संवेदनशील मराठी मनाला साद घालणार. या सिनेमाला मी देतोय साडेतीन स्टार्स.